सुधार काम करून आलं हे नागपूर सुधार बनण्याचे आहे सामान्य नागरिकांसाठी हे काम नाही करतात नागपूर सुधार बनण्याचे लूट नागपूर आहे ऑफ फंड करून आले आमचा पैसा नागपूर प्लॉट धारकांचा पैसा आहे हा पैसा त्या लेआउटला विकसित करण्याकरिता लागला पाहिजे हे लोक जे आहे मोठ्या मोठ्या बिल्डरचा विकास केला पाहिजे डायव्हर्शन ऑफ फंड करून आले बाकीच्या जागेवरती जो आहे हा प्लॉट धारकांचा आरेचा पैसा आहे लोक तिथे लावून सर्व गदाधारी अंधवाना आमचे हे युवक काँग्रेसचे आमचे सन्मान्य जेवढे कार्यकर्ते पदाधिकारी आहे हे जे आहे हनुमानजी गदा जुगी सतर्क घोजा भ्रष्ट अधिकारी आरे गदाधारी सतर्क घोजा भ्रष्ट अधिकारी हा घंटादाट आम्ही करून आलो झोपलेल्या प्रशासनाला करता देवेंद्र फडणवीस हा हो झोपला आहे मुख्यमंत्री आपल्या नागपूर शहरातला असून हा हाच झोपला आहे हा हजारो प्लॉटाची जी लूट झाली हे मुख्यमंत्र्यांना देवेंद्र फडणवीसला हे दिसून तयार फक्त देवेंद्रचं म्हणणं काय आहे देवेंद्रचं म्हणणं देवेंद्र एका वाक्याच्या म्हणून देवेंद्र का भेजा, माल कमारा ज्या पद्धतीने आपण बघितलं पैसा भूमिका म्हणजे आपल्याला माहित आहे की आपण आंदोलन काय प्रक्रिया राहते काय आपण कशा पद्धतीने आंदोलन करतो हा मीना जो आहे जेव्हापर्यंत बाहेर येईन नाही मीना जो आहे आता याच्या कार्यालयाच्या बाहेर या लोकांनी कुलूप त्याच्या घराच्या बाहेर तो कुलूपणार आहे ना त्याची बहीण जिथे असेल त्याच्या बहिणी जर समजून झाला त्याच्या बहिणीचं लग्न झालं असेल तर त्या जवाई बापूला जाऊन सांगू की बाबा तू आपले जो आहे चाले उनको समजाव करके अशा पद्धतीने आंदोलन जे अभिनव पद्धतीने करत राहू आता जे आहे इन लोगों की इज्जत के ऊपर वार करना पडेगा क्योंकि हे लोक जे जाड़ा ले ले है हे जाड्या कातडीचे लोक झालेले आहे भ्रष्टाचार करू करू यांच्या कमराच्या अठ्ठावीच्या कमरावीच्या झालेल्या संजय मिना सारख्या तर याच्यामुळे कारण की सूर्यवंशीच काय म्हणणं होतं तीन हजार रुपये भरा करानामा तरी असेल तरी तुम्हाला आम्ही आर एल काढून दू आर एल नाही काढले एक लाख जे आहे एक लाख डॉट लॉट धरकांनी तो पैसा भरला होता तीन तीन हजार रुपये भरले होते फक्त पाच हजार लोकांचे या लोकांनी आर एल काढले पाच हजार लोक कोण वो एका था था तो एखादा समजून झाला भारतीय जनता पक्षाचा कोणता कार्यकर्ता असेल तर त्यांच्या प्लॉटच्या या लोकांनी आरेन काढले एखादा कोकेच्या सरकार जर असेल त्या लोकांचे त्यांनी आरेन्ज काढले आम्ही इथे जेव्हापर्यंत आता समजून झाला या प्लॉटदारखाना न्याय मिळणार नाही आणि आपल्याला जे आहे सर्वांना युवक काँग्रेस कशा पद्धतीने आक्रमक भूमिका घेऊन हे आंदोलन नागपूर शहरात करते हे भली आप जानते हो जब तक जो आहे हजारो नागरिकोक न्याय जब तक मिलेगा नाही तब तक आम्ही ह्याचे हटे